नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज 16 जुलै आहे. आज आपल्याकडे नवी मुंबई महानगरपालिका बघा आपल्याकडे आज पेपर झाला होता. तर या पेपरमध्ये बघा कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, चंपारण्य हा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेला सत्याग्रह आहे? बघा, चंपारण्य हा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेला सत्याग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, सन 1900 बघा 17 या वर्षी चंपारण्य हा सत्याग्रह झाला होता. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, भिलाई येथील लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या देशाच्या सहाय्याने बघा सुरू करण्यात आला होता? भिलाई येथील लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या बघा सहाय्याने सुरू करण्यात आला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, भिलाई बघा छत्तीसगड या राज्यामध्ये हा कारखाना आहे, तर तो रशिया या देशाच्या बघा सहकार्याने सुरू करण्यात आला तो लोहपोलाद कारखाना आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, बँकिंग लोकपाल ही योजना खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली योजना आहे? बँकिंग लोकपाल बघा ही योजना कोणत्या वर्षी बघा सुरू करण्यात आलेली योजना आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1995 बघा या वर्षी बँकिंग लोकपाल ही योजना बघा सुरू करण्यात आलेली योजना आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, रस्ते अपघातामध्ये विचारले कॅशलेस या योजनेमध्ये खालीलपैकी किती लाभ दिला जातो? रस्ते अपघातामध्ये विचारले कॅशलेस या योजनेअंतर्गत बघा या ठिकाणी किती लाभ दिला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, 1.5 लाख या ठिकाणी बघा लाभ दिला जातो. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, मोहिनी आट्टम हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मोहिनी आट्टम हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, मोहिनी आट्टम बघा हे लोकनृत्य केरळ या राज्यासंबंधित या ठिकाणी लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, सन 1937 पूर्वी विचारले RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होते? बघा सन 1937 पूर्वी रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होते? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, कोलकाता बघा या ठिकाणी सन 1937 पूर्वी या ठिकाणी RBIचं मुख्यालय होते.
प्रश्न क्रमांक सातवा पहा, बांबूची वने विचारली, महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये आढळतात? बांबूची वने महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या एका जिल्ह्यामध्ये अधिक या ठिकाणी प्रमाणामध्ये आढळतात? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये अधिक या ठिकाणी बांबूची वने आढळतात. प्रश्न क्रमांक आठवा पहा, भोपाळ गॅस दुर्घटना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा, भोपाळ गॅस दुर्घटना ही खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली दुर्घटना आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सन 1984 बघा या वर्षी भोपाळ गॅस ही दुर्घटना झाली होती. बघा, प्रश्न क्रमांक नववा पहा, कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचं जीवनसत्व मिळते? बघा, कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये कोणत्या प्रकारचं जीवनसत्व मिळते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये बघा प्रामुख्याने ड जीवनसत्व हे मिळत असते. प्रश्न क्रमांक दहावा पहा, झुल्लू बघा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या देशामध्ये प्रामुख्याने आढळते? झुल्लू बघा ही एक आदिवासी जमात आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये प्रामुख्याने आढळणारी आदिवासी जमात आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, झुल्लू बघा ही आदिवासी जमात प्रामुख्याने दक्षिण आफ्रिका या देशामध्ये बघा आढळणारी या ठिकाणी आदिवासी जमात आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नांचं आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये बघा टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुमची बघा जी पोस्ट असेल त्या सर्वांचीच बघा या ठिकाणी आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला खरंच PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर तुम्हाला महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF हे पाठवले जाईल. त्यामध्ये बघा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. बघा, प्रश्न क्रमांक 11वा बघा, राज्य पुनर्रचना आयोग या आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा, सन 1953 या वर्षी राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, हबनटोटा बघा हे एक बंदर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या देशामधलं बंदर आहे? बघा, हबनटोटा हे बंदर खालीलपैकी कोणत्या देशामधलं बंदर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, हबनटोटा हे बंदर श्रीलंका या देशामधलं ते बंदर आहे.
प्रश्न क्रमांक 13वा पहा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले, ग्रामपंचायती डिजिटल करण्यासंबंधी खालीलपैकी कोणती योजना होती? महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले, ग्रामपंचायती डिजिटल करण्यासंबंधामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची योजना होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील महानेट. बघा ही योजना महाराष्ट्र राज्यामध्ये ग्रामपंचायती डिजिटल करण्यासंबंधीची या ठिकाणी ही योजना होती. प्रश्न क्रमांक 14वा पहा, रक्तदाब हा खालीलपैकी कशाच्या साहाय्याने मोजला जातो? बघा रक्तदाब हा खालीलपैकी कशाच्या साहाय्याने मोजला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 15वा पहा, ईस्ट इंडिया कंपनीची भारतामधली पहिली फॅक्टरी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती? बघा ईस्ट इंडिया कंपनीची भारतामधली पहिली फॅक्टरी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील सुरत. बघा या ठिकाणी भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा ईस्ट इंडिया कंपनीची बघा फॅक्टरी सुरत या ठिकाणी बघा स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 16वा बघा, हत्ती रोग विचारले विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कोणता डास चावल्यामुळे हत्ती रोग या ठिकाणी हा होत असतो? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील क्युलेक्स. बघा या नावाची डास चावल्यामुळे प्रामुख्याने हत्ती रोग हा होत असतो. प्रश्न क्रमांक 17वा पहा, चौसा बघा ही खालीलपैकी कोणत्या एका पिकाची जात आहे? चौसा बघा खालीलपैकी कोणत्या एका पिकाची जात आहे? बघा अननस, फणस, आंबा, केळी. तर चौसा बघा खालीलपैकी कोणत्या एका पिकाची जात आहे? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील आंबा या फळाची या ठिकाणी जात आहे. प्रश्न क्रमांक 18वा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले, पहिली राजकीय संघटना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले, पहिली राजकीय संघटना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा पहिली राजकीय संघटना म्हणजे बॉम्बे असोसिएशन. बघा ही महाराष्ट्र राज्यामधल्या या ठिकाणी पहिली राजकीय संघटना आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, केंद्रीय कृषी व कुटुंब कल्याण मंत्रालयाने खालीलपैकी कोणता दिवस हा शेतकरी महिला दिन म्हणून घोषित केला? बघा केंद्रीय कृषी व कुटुंब कल्याण मंत्रालयाने शेतकरी महिला दिवस म्हणून खालीलपैकी कोणत्या एका दिवशी बघा जाहीर केलेला आहे? शेतकरी महिला दिवस. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील 15 ऑक्टोबर. बघा हा दिवस या ठिकाणी शेतकरी महिला दिवस म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, आनंदवन ही कुष्ठरुग्णांसाठी काम करणारी संस्था खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? आनंदवन बघा ही कुष्ठरुग्णांसाठी काम करणारी संस्था खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील आनंदवन. बघा ही संस्था चंद्रपूर या जिल्ह्यामधली या ठिकाणी संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हरमनप्रीत कौर बघा या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत? हरमनप्रीत कौर या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत?
बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, क्रिकेट या खेळासंबंधीचे या ठिकाणी खेळाडू आहेत. प्रश्न क्रमांक 22 बघा, दोन नद्यांमधला प्रदेश. बघा दोन नद्यांमधला जो काही प्रदेश असतो त्या जागेला खालीलपैकी काय म्हणतात? दोन नद्यांमधला जो काही बघा दोन नद्यांमधला जो काही प्रदेश असतो त्या जागेला खालीलपैकी काय म्हणतात? बघा, त्यांना दुआब या ठिकाणी असे म्हटले जाते. विद्यार्थी मित्रांनो, सर्व व्हिडिओला एक लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका भरती आपल्याकडे असेच महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये आपण बघा सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा आपल्याकडे टेक्निकल या ठिकाणी प्रश्नांचे PDF पण अवेलेबल झालेले आहेत. बघा, तुमच्या या ठिकाणी जी पोस्ट असेल त्या पोस्टच्या ठिकाणी तुम्हाला महत्त्वपूर्ण बघा टेक्निकल प्रश्नांचे PDF हे लगेच मिळेल फक्त आणि फक्त 149मध्ये. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला सर्व बघा टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल प्रश्न असतील, एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.